श्री गुरुचरित्र कथासार अध्याय दहावा. वल्लभेश ब्राह्मणांना जीवदान. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाले, महाराज, श्रीपादयती सूक्ष्मरूपाने कुरवपुरात राहिले असे आपण सांगितले. मग त्याच्या अर्थात दत्तात्रेयांनी पुढील अवतार कसे झाले? सिद्ध म्हणाले, श्री गुरूंचा महिमा अतर्क्य आहे. त्याच्या लीलेचा कोणताही धाग लागत नाही. ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात. भगवान विष्णू क्षीरसागरात वास करत असतात, पण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी भूतलावर अनेक अवतार घेतलेले आहेत. ते तुम्हालाही माहीत आहे. सृष्टीचक्र अव्याहत चालण्यासाठी एकमेका द्वितीय असे ते परब्रह्म त्रिरूप झाले, हे सर्वमान्य आहे. हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाही. म्हणून श्रीपाद यती कुरवपुरात अव्यक्त होऊन राहिले. तरी त्यांनी कालपरत्वे योगबलाने विविध अवतार घेतले, हे समजून घ्या. गुरुभक्ती कधीही व्यर्थ ठरत नाही. जो अत्यंत आपुलकीने श्रीगुरूची सेवाभक्ती करतो, त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो, त्या भक्तीला ते अहोरात्र जपतात, त्याची काळजी घेतात. मी तुम्हाला याविषयी एक कथाच सांगतो, म्हणजे श्रीगुरूची वत्सलता व ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची खात्री तुम्हाला पटेल. वल्लभेश नावाचे एक काश्य गोत्री ब्राह्मण होते. ते सुशील व सदाचारी होते आणि उपजीविकेसाठी व्यापारधंदा करायचे. ते श्रीपादांची भक्ती करायचे व त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरवपुराला जायचे. एकदा व्यापारासाठी निघाले असता त्यांनी या खेपेस चांगला नफा झाला तर गुरुस्थानी एक हजार ब्राह्मणांना भोजन द्यायचे असा मनोमन संकल्प केला. मार्गामध्ये ते श्रीपादांचे ध्यान करत होते. श्रीगुरूच्या कृपेने त्यांच्या मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली. त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळाला. त्रिद्रव्यराशी घेऊन ते कुरवपुरास निघाले. काही चोरांनी त्यांना लुटण्याचे ठरवले. आम्ही श्रीपादाच्या दर्शनासाठी कुरवपुरात जात आहोत असे सांगूनही ते त्यांच्याबरोबर चालू लागले. रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्याचा वध केला आणि त्यांचे सर्व द्रव्य घेतले. त्याच क्षणी श्रीपाद वल्लभ धिप्पाड देह धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. रुद्राक्षधारी, भस्मधारी, जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूलधारी असा रूपातील श्रीगुरूंचे डोळे संतापाने आग ओकत होते. ते भयंकर उग्र रूप पाहून तस्कर भयभीत झाले. श्रीगुरूंनी आपल्या त्रिशूळाने त्यांना ठार केले. तेव्हा त्यांच्यातीलच एक तस्कर गयावया करत त्यांच्या चरणी लोटला व म्हणाला, मला मारू नका, मी निरपराधी आहे. या ब्राह्मणांना मी मारले नाही आणि माझे साथीदार यांना मारणार आहेत याची जराही कल्पना नव्हती. मी यांना वाचवू शकलो नाही याबद्दल मला क्षमा करा. सर्व साक्षी श्रीगुरूंनी त्यांचे अंतःकरण जाणले. त्याला क्षमा केली. त्याच्या हाती थोडी विभूती दिली व म्हणाले, ही विभूती त्या ब्राह्मणावर टाक. त्याने त्याची मान धडाला लावली आणि ती विभूती तिथे प्रोक्षेप केली तर आश्चर्यच, ते गुरुभक्त ब्राह्मण तात्काळ उठून बसले आणि त्या क्षणी श्रीपाद येथे एकदम अदृश्य झाले. जिवंत झालेले वल्लभेश ब्राह्मण त्या तस्कराला विचारू लागले, तुम्ही मला का धरले आहे आणि या सर्वांना कोणी मारले? तेव्हा त्याने आधी घडलेले सर्व हकीकत त्यांना सांगितले. म्हणाला, शिवजीसारखे दिसणारे एक तपस्वी इथे आले होते. त्या तस्करांनी तुम्हाला ठार करून त्यांचे तुमचे धन चोरले म्हणून त्यांनी त्यांचा वध करून तुम्हाला जिवंत केले. ते इथेच उभे होते, पण आता कुठे गेले काही कळालेच नाही. तुमची भक्ती थोर आहे म्हणूनच ते तुमच्या रक्षणासाठी धावले. ते ऐकताच त्यांना मोठे आश्चर्य वाटले. भक्तवत्सल हे ब्रीद मिरवणाऱ्या श्री गुरु श्रीपादांनीच हे काम केले आहे या श्रद्धेने त्यांचे डोळे भरून आले. आपले धन घेऊन ते कुरवपुरास गेले. गुरुपादुकांची भावभक्तीने पूजा करून चार सहस्र ब्राह्मणांना भोजन दिले. असे आहे कुरवपूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गुरु श्रीपाद व दृश्य रूपाने तिथे निरंतर वास करतात हे तुम्ही नित्य ध्यानात ठेवा. भक्तांना त्याच्या अस्तित्वाची जाण आजही अनुभूती येते. श्रीपाद भक्तोद्धारासाठी लोकांमध्ये प्रगट होतात. पुढे त्यांनी नरसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊन विलक्षण चरित्र दाखवले. नामधारक म्हणाले, सिद्धनाथ महाराज, श्री गुरूंचे लीला कर्तृत्व अचंबित करणारे आहे. आता मला नरसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करा. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.